नमस्कार. चला तर मग आज महाराष्ट्राच्या मनोरंजनाच्या दुनियेत एक खास सफर करूया. गावाच्या पारावरच्या त्या लोककथांपासून ते आजच्या चंदेरी पडद्यावरच्या भव्य चित्रपटांपर्यंत हा सगळा प्रवास कसा झाला आणि तो आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा आरसा कसा बनला, हेच आज आपण पाहणार आहोत.
जरा विचार करूया, आजच्या या डिजिटल जगात जिथे एका क्लिकवर हवं ते मनोरंजन आपल्यासमोर हजर होतं, त्या जमान्याच्या आधी लोक काय करत असतील? त्यांची करमणुकीची साधनं नेमकी काय होती? या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपण थेट आपल्या मुळांशी जोडले जातो.
मुळात मनोरंजन म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जे काही आपल्या मनाला आराम देतं, आपला कंटाळा घालवून एक नवा उत्साह, एक नवी ऊर्जा देतं, ते म्हणजे मनोरंजन. म्हणजे हा नुसता टाइमपास नाही, तर आपल्या सर्वांगीण विकासासाठीही हे तितकंच गरजेचं आहे.
मनोरंजनाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक कृतिशील, म्हणजे ज्यात आपण स्वतः सहभागी होतो, जसं की एखादा खेळ खेळणं. आणि दुसरं अकृतिशील, ज्यात आपण फक्त प्रेक्षक असतो, जसं की नाटक किंवा चित्रपट पाहणं. हा फरक आपल्याला पुढचे प्रकार समजून घ्यायला नक्कीच मदत करेल.
चला आता थेट महाराष्ट्राच्या मातीत रुजलेल्या त्या लोककलांकडे वळूया. या कला कुठून आल्या माहिती आहे? त्या थेट लोकांच्या जगण्यातून, त्यांच्या रोजच्या जीवनातून आणि त्यांच्या समुदायातून जन्माला आल्या.
हे बघा, कळसूत्री बाहुल्या. हा फक्त एक खेळ नाहीये, तर कथा सांगण्याची एक खूप जुनी, एक प्राचीन कला आहे. इतकी जुनी की तिचे पुरावे आपल्याला थेट मोहेंजोदारो आणि हडप्पा संस्कृतीतही सापडतात. खरंच अविश्वसनीय आहे हे.
आणि या बाहुल्या कशापासून बनत असतील? तर लाकूड, लोकर, कातडं, इतकंच नाही तर विचार करा, शिंग आणि हस्तिदंताचाही वापर केला जायचा. यावरून त्या काळातली कलाकुसर किती प्रगत होती याची आपल्याला कल्पना येते.
आता वळूया कोकण आणि गोव्याकडे, जिथे सुगीनंतर दशावतारी नाटकं सादर होतात. विष्णूच्या दहा अवतारांवर आधारित ही नाटकं, त्यांची पात्र, त्यांची वेशभूषा, रंगभूषा सगळंच कसं एकदम पारंपरिक आणि तितकंच आकर्षक असतं. पोवाडा, वा, हा शब्द ऐकताच अंगावर अक्षरशः शहारे येतात. पोवाडा म्हणजे काय, तर वीरांच्या पराक्रमाची एक आवेशपूर्ण गाथा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला अफजल खान वधाचा पोवाडा, तो तर आजही तितकाच प्रसिद्ध आहे. आणि आता भारूड. संत एकनाथांनी लोकशिक्षणासाठी एक भन्नाट मार्ग शोधला होता, तो म्हणजे भारूड. या रूपकात्मक गाण्यांमधून त्यांनी लोकांना मोठी आध्यात्मिक आणि नैतिक शिकवण दिली. म्हणजे बघा, मनोरंजन आणि विनोद वापरून किती मोठा आणि महत्त्वाचा संदेश लोकांपर्यंत पोचवला गेला.
लोककलांच्या या समृद्ध दुनियेतून आता आपण एका नव्या वळणावर येतोय, एका अधिक संघटित माध्यमाकडे, आणि ते म्हणजे आपली मराठी रंगभूमी.
मराठी रंगभूमीचा विकास काही महत्त्वाच्या टप्प्यांमधून झाला. ही गोष्ट सुरू होते एकोणीसाव्या शतकात विष्णुदास भावेंपासून. त्यांनी सीता स्वयंवर सादर करून जणू पायाच घातला. मग पुढचा महत्त्वाचा टप्पा आला अठराशे एकसष्टमध्ये, जेव्हा व्ही जे कीर्तनेंनी पहिलं लिखित नाटक आणलं आणि त्यानंतर तर संगीत नाटकांचा एक सुवर्ण काळच सुरू झाला. एक गंमत सांगतो. सुरुवातीच्या नाटकांमध्ये संवाद उत्स्फूर्त असायचे, फक्त गाणी आधीच लिहिलेली असायची. पण जेव्हा संपूर्ण नाटक लिहून येऊ लागलं, तेव्हा खऱ्या अर्थानं या कलेला एक व्यावसायिक वळण मिळालं आणि एका नव्या युगाची सुरुवात झाली. पण मग नाटक फक्त मनोरंजन राहिलं नाही, ते बनलं समाज बदलाचं एक शक्तिशाली शस्त्र. रंगमंच हा जणू काही समाजाचा आरसाच बनला होता. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे संगीत शारदा नाटक. विचार करा, जरटकुमारी विवाह केवढा मोठा आणि गंभीर विषय, पण तो लोकांपर्यंत पोहोचवला गेला विनोदातून आणि संगीतातून, आणि हा सामाजिक संदेश थेट लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचला. आणि फक्त समाजकारणच नाही, तर राजकारणसुद्धा. कीचकवध हे नाटक बघा. वरवर पाहता ही एक पौराणिक कथा होती, पण आतून तो होता ब्रिटिशांवर केलेला थेट हल्ला. कीचक म्हणजे व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन आणि द्रौपदी म्हणजे आपला भारत देश. हे रूपक प्रेक्षकांच्या मनात ब्रिटिशांविरुद्ध आग निर्माण करायचं. रंगमंचानंतर मनोरंजनाच्या जगात एक प्रचंड मोठी क्रांती झाली. ती होती सिनेमाची जादू. आणि या क्रांतीचं केंद्रस्थान कुठे होतं? तर आपल्या महाराष्ट्रात. हो, हे अगदी खरं आहे. महाराष्ट्राला भारतीय चित्रपटसृष्टीची जननी असं उगाच नाही म्हणत, कारण भारतातला पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट बनवण्याचा आणि तो दाखवण्याचा मान आपल्या महाराष्ट्रालाच मिळाला. या मोठ्या प्रवासाची सुरुवात दोन महान व्यक्तींनी केली. एक होते दादासाहेब तोरणे, ज्यांनी एकोणीसशे बारामध्ये पुंडलिक दाखवला, आणि दुसरे होते दादासाहेब फाळके, ज्यांनी एकोणीसशे तेरामध्ये राजा हरिश्चंद्र बनवून अक्षरशः इतिहास घडवला. आणि सुरुवातीच्या काळातच आपल्या चित्रपटसृष्टीने काय काय विक्रम केले बघा. पहिला ऐतिहासिक मूकपट सिंहगड, पहिला वास्तववादी सिनेमा सावकारी पाश. एवढंच नाही तर कमलाबाई मंगरुळकर यांच्या रूपात आपल्याला पहिली महिला चित्रपट निर्मातीही मिळाली आणि संत तुकाराम या सिनेमाने तर भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. कमालच. सुरुवातीच्या काळात चित्रपट निर्मात्यांना एका विषयाने खूपच आकर्षित केलं होतं आणि तो विषय होता आपला गौरवशाली इतिहास. हे बघा, चित्रपट निर्मात्यांनी आपल्याच इतिहासातून प्रेरणा घेतली. मग ते मराठ्यांचे शूरयोद्धे असोत किंवा महात्मा फुलेंसारखे समाजसुधारक. इतकंच नाही तर डॉक्टर कोटणीस यांच्यासारख्या राष्ट्रीय नायकांच्या कथाही पडद्यावर आणल्या गेल्या. सिनेमा हे माध्यम किती ताकदवान असू शकतं याचं हे एक जबरदस्त उदाहरण आहे. भालजी पेंढारकरांचे चित्रपट, त्यांनी राष्ट्रवादी विचार इतक्या प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवले की घाबरलेल्या ब्रिटिश सरकारला त्यांच्या चित्रपटांवर बंदीच घालावी लागली.
म्हणजे बघा, गावाच्या पारावरच्या गोष्टींपासून ते मोठ्या पडद्यावरच्या भव्य चित्रपटांपर्यंत मनोरंजनाने नेहमीच आपल्याला आपली ओळख, आपला इतिहास आणि आपल्या कथा सांगण्याचं काम केलं आहे.
आणि शेवटी एक प्रश्न. मनोरंजनाचा हा प्रवास तर असाच पुढे सुरू राहणार आहे, पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या इतिहासातल्या अशा अजून कोणत्या कथा आहेत ज्या जगासमोर यायलाच हव्यात? यावर नक्की विचार करायला हवा.